बघू शकता. तर आता चालू आहे, रात्रीचे वाजलेले 10:30. तर चला रात्रीसाठी तर बघा इकडे मी भिजत घालत आहे कडधान्य, कारण की नाही का मटकी वगैरे, मटकी बनवायला तर कळलंच असन, मटकी वगैरे भिजत घालून ते रात्रीचंच कामं करून सकाळसाठी रात्रीचीच तयारी करायला लागतं. मग असं ही मटकी पण संपली आहो ना, एक वाटी देते रोज खायला. मग मटकी पण संपली तर मटकी भिजत घातली आणि नाश्त्याला मी भिजत घातले चणे. तर हे बघा, हे सगळं असं मस्त बांधून वगैरे ठेवायचं. मग झोपायच्या पहिले सगळं करून झोपलं ना थोडंसं, म्हणजे सकाळी टेन्शन नसतं. रात्रीचंच भाजीचं वगैरे विचार करून झोपला ना काही टेन्शन नसतं. मग इकडं मस्त असं सगळे कडधान्य काढून घेतले आणि टिफिन डब्बा माझा ठेवून दिला. आणि मी पेपर लावून ठेवते डब्यांना, कारण की नाही का असं घाण नाही होत आणि घास चिकटपणा नाही होत बघा डब्यांना. मग इकडं मस्त असं बघा चणे उद्यासाठी मसाला चणे बनवायला संडेला असं वेगळं काहीतरी पोहे पोहे पण नको. मग सगळं हे बघा आवरून वगैरे झाकून सगळं भिजत घालून ठेवलेलं आणि इकडं सगळं स्वच्छ क्लीन करून ठेवलं, म्हणजे सकाळी डायरेक्ट स्वयंपाक करायलाच होतं. आणि मग गेले झोपायला. तर इकडं मस्त असं झोपलेले बघा, एकटीच लाईट लावूनच झोपते, कारण की आहोंची नाईट असते, मग मला भीती वाटते. मग मी असं लाईट बंद बंद करून नाही झोपत बाबा, मेरे को बहुत डर लगता है, फिर उधर मेरा बच्चा सोया है. आणि मग दुसऱ्या दिवशी बघा गुड मॉर्निंग. इकडं बघा कसं झोप झाली. आणि सकाळी सकाळी आहो म्हटले मला लवकर जायचं आहे उठ, तर माझी झोप डोळ्यातून झोपच नाही जात होती, एवढा कंटाळा येत होतो. सकाळी सकाळी खाली आले आणि काय खाली येऊन हे बघते तर करायच लागणार ना, कोण नाही करणार. मग आहोंना नाश्ता द्यायचं, त्यांना जायचं आहे. संडेला पण आराम नाही, काय सांगायचं तुम्हाला. आहोंचं काम काम काम, माझं लय डोकं फिरले. नाईट करून आले तर लगेच जायचं म्हटलं. मग माझं एवढं दिमाग खराब झालं ना, मग म्हटलं चला द्यावं इकडं मिठाचा डबा का वरच्या डब्यातून काढायचा होता, हाय तेवढं कुकरला लावले चणे. बघू शकता इकडे मैंने फिर चना लगाया कुकर को. तिकडे शिट्टी होऊसपर्यंत मग लगेच का नाही का हे बघा डोळ्यातून झोपच नाही जात होती, एवढी गाढ झोप येते ना सकाळी सकाळी. आणि काय माहिती सकाळी सकाळी खूप छान झोप लागते मला, काय माहिती. आणि मग इकडं मटकी पण नाही का कपड्यात बांधून ठेवली झाकून, त्याला मोड फुटते ना आपोआप. तर मग ते बांधून ठेवलं आणि इकडं कुकर पण लावलेला. आणि मग मस्त दे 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 घाई घाई चालू होती. मग पटापटा बनवलं, कसं बनवलं होतं काहीच माहिती नाही, लय झोपीत होते मी. आणि मग इकडं मस्त असं झालेलं, छान झालेलं, अहो म्हटले छान झाले. आणि मग दिलं त्यांना खायला. थोडंसं सकाळी घरातूनच खाऊन जातात, म्हटलं बाहेर खावं म्हटलं की नाही म्हणतात, मला घरातच दे. मग त्यांना दिलं खायला, तरी माझ्या डोळ्यात झोप होतीच. मग फायनली बघा आंघोळ केली जाऊन, तेव्हा डोळ्यातली झोप गेली. आणि आंघोळ करते करत्या वेळेसच कपडे पण धुवून टाकले. म्हटलं परत कोण करत जायचं वरती नाही का, माझे बेडरूम वरती आहे तर वरतीच बाथरूम आहे, मग वरती कपडे धुवून लगेच खाली जायचं. मग म्हटलं पटापट टॉवेल वगैरे धुवावं म्हटलं, आज संडे आहे आणि जरा मूड आला नाही मग कामं होतात सकाळी सकाळी. असे मस्त कपडे वगैरे धुतले.
आणि बघा बाथरूम पण धुतलं बघा, कसलं चकाचक दिसते माझं बाथरूम, बघू शकता. असलं भारी क्लीन क्लीन आवडतं मला, घाण बिलकुल नाही आवडत बघा सगळं. मग पोरीला पण उठवलं आणि बेड वगैरे आवरला आणि तिला आंघोळीला पाठवले. तिला म्हटलं आंघोळ कर, हे सगळं बघा स्वच्छ. आपल्याला गंदा नाही बाबा पसंत, तर आपण कसं पण राहायचं पण घर स्वच्छ ठेवायचं नाही का. मग हे बघा, मग का रात्रीपासून नाही का गरमीचं टिकलंच नाही राहत. एक डबी संपली एक 15-20 दिवसात. हे बघा किती घाम येतो आणि घामाने पडते. मग म्हटलं चला पहिलं आंघोळ नंतर टिकली लावे, बाकीचं काही लावत नाही आपलं असंच घरामध्ये काय लावायचं, चेहरा खराब करून घ्यायचा. मग इकडे तो गरम पाणी केलेलं माझ्यासाठी प्यायला, ते मी थोडंसं हे पिते, मेथी वगैरे भिजून नाही का ते पिलं. आणि मग लगेच एवढी भूक लागायला लागली पोरींना. मोठी तर झोपली होती, बारकी होती आंघोळीला, मग ती उसपर्यंत मला कंट्रोल नाही होत होतं. मग मी पटापटा बघा दमच नाही निघत होता, पटापटा असा नाश्ता केला. तर चला आजसाठी एवढं, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.